कोतोली ते मानेवाडी फाटा दरम्यानचे रस्त्यावरील अपुरे राहिलेले काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी रस्ते सुरक्षा अभियान कोल्हापूरचे अध्यक्ष डॉक्टर अभिजीत जाधव यांनी संबंधित विभागाकडे आणि प्रशासनाकडे केली आहे. कोतोली फाटा ते नांदारीपर्यंत काँक्रिटीकरण करून रस्त्याचं काम सुरू आहे. या रस्त्यावरून दिवसभरामध्ये शेकडो वाहने प्रवास करत असतात. या रस्त्यामुळे वाहनधारकांचा प्रवास अधिक सुखकर झालेला आहे. काही ठिकाणी या रस्त्याचं काम अपुरं राहिलेलं आहे. कोतोली ते मानेवाडी फाट्यापर्यंतच्या रस्त्यावर ओढ्याच्या जवळ रस्त्याचा काही भाग काँक्रिटीकरण करण्यावाचून राखलेला आहे. या ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यामधून प्रवास करत असताना वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. या ठिकाणी अपघात होऊन एखादी जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे रस्ता सुरक्षा अभियान कोल्हापूरचे अध्यक्ष डॉक्टर अभिजीत जाधव यांनी हे राहिलेल्या रस्त्याचे काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी संबंधित विभाग आणि प्रशासनाकडे केली आहे.